हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, वार सांगते, वार आहे बुधवार आणि टायमिंग आहे सकाळचं. तर चलाच, आपली सकाळची आहे ती छानच होते. पहिला मी चहा ठेवलेला आहे, दूध टाकलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकलं आणि चहा पावडर, चहापत्ती, साखर वगैरे टाकली आणि त्यानंतर अद्रक जे आहे ते टाकलेलं आहे खिसून. आल्याचा चहा मला आवडतो. आलं टाकलेला मस्त असा सकाळी सकाळी चहा घेतला ना की चला मग झालं, म्हणजे पुढची कामं करायला रिकामी. एका बाजूला दूध वगैरे गरम करायला ठेवलेलं आहे. सात्विक उठलेला आहे, त्याचा आंघोळ चाललेला आहे पाठीमागं. समीक्षा समीक्षा पप्पा यावा ना या वेळेला झोपलेले असतात. तर माझं जे रुटीन आहे ती सगळी जी काही कामं आहेत ना, हे उठायच्या अगोदर शक्यतो बरेच सारे कामं होतात. म्हणजे आंघोळ, टॉयलेट बाथरूम घासणं, किचनमधलं झाडू मारणं, किचन गॅस सगळी पुसणं वगैरे, बाहेरचं आवरणं, हे सगळं म्हणजे होतंच बऱ्यापैकी सगळी सकाळची कामं होतात. तर बघा आज ना आपण 5000चा टप्पा पार केलेला आहे. ही 5000चे subscriber म्हणजे आपले, म्हणजे तुम्ही फॅमिली आपली 5000 कंप्लीट झालेली आहे. पण ही फॅमिली कंप्लीट करायला ताईनं मला खूप वेळ गेलेला आहे. जवळपास मी 3 वर्ष झालं यूट्यूबमध्ये काम करते आणि 3 वर्ष म्हणजे एवढी मेहनत करून आत्ता कुठे माझे 5000 subscriber complete झालेले आहेत. यामध्ये चढ उतार येतात, शिकावं लागतं, वेळ खूप द्यावा लागतो, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करावी लागते आणि थोडं कुठं तेव्हा यश मिळतं एवढं कष्ट केल्यानंतर. पहिले कसं होतं ताईनं, पहिले जे यूट्यूबर आहेत ना, म्हणजे आत्ता सध्या ते टॉपवर आहेत ते, पहिले मागच्या 4-5 वर्षाखाली त्यांनी म्हणजे रेग्युलर डेली व्हिडिओ टाकत होते आणि त्यांना पटकन यश आलेलं आहे. आणि आताचे जे आपले यूट्यूबर आहेत ना, यांना यश यायला थोडासा वेळ लागतो, कारण की आता प्रत्येक जणाच्या हातात मोबाईल आहे आणि प्रत्येक जणाचं चॅनलसुद्धा आहे. त्यामुळे म्हणजे यूट्यूब चालवणारे जास्त झालेत आणि म्हणजे व्हिडिओ बनवणारे जास्त झालेत आणि पाहणारे कमी झालेत. त्याच्यामुळे कदाचित म्हणजे यश आपल्याला मिळायला किंवा व्ह्यूज तितक्या 40-50 हजारपर्यंत व्ह्यूज यायला फार वेळ लागतो आहे, म्हणजे तेवढा येत नाही येत आपल्याला. आणि ज्यांना येत होत्या व्ह्यूज खूप साऱ्या, त्यांनासुद्धा त्यांच्यासुद्धा चॅनलच्या व्ह्यूज खूप कमी आहेत त्या मानानं. आता या स्टेजला सगळ्यांचंच म्हणजे मी तर सांगते, असं क्वचितच एखादा चॅनल असेल की त्याला थोड्याफार तरी व्ह्यूज आहे जास्त, पण बऱ्याच पाहिलं तुम्ही तर लक्षात येईल तुमच्या की नाही येत असं म्हणजे पहिल्यासारखं, कारण की आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आणि प्रत्येकजण आपापलं चॅनल चालवतो, त्यामुळे पाहणारं कमी झालेले आहेत. तर म्हणजे इतकी मेहनतही याच्यामध्ये खूप आहे. डेली व्हिडिओ टाकणं म्हणजे इतकं सोपं नाही ते काम. तर त्याचबरोबर आपण जे नवीन यूट्यूबर आहेत ना, त्यांचं म्हणजे कसं आहे ताईनं सांगते, म्हणजे माझा अनुभव सांगते. मी चॅनल चालू केलं, कुणाचीही मदत नाही, कुणाचंही म्हणजे सांगितलं नाही. माझ्या मनाला वाटलं चला आपण व्हिडिओ बनवूयात, ह्या ताईंसारखं आपणही करूया. मी ही व्हिडिओ पाहत होते आणि त्यांचं पाहून मग नंतर म्हटलं चला आपणही चालू करूयात. पण चालू करणं इतकं सोपं नसतं किंवा ते पाहतोय आपण, ते इतकं सोपं नाही ताईंनो. त्याच्यामध्ये बराच सारा वेळ जातोय, मेहनत आहे, कष्ट आहे आणि एवढा सारा मेहनत, वेळ, कष्ट देऊन जर तुम्ही आपण म्हणजे बंद केलं किंवा हे काम जर सोडलं तर मग काहीच खरं नाही आहे ताईंनो. खूप म्हणजे पश्चातापाशिवाय दुसरा पर्यायच नाही. तर मी सुद्धा इतकं म्हणजे कष्ट केलेलं आहे, त्यात त्यात म्हणजे वेळ दिलेला आहे, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र म्हणतात ना, असं केलेलं आहे. कारण की त्याला ना शिकावं लागतं, टीचिंगचे व्हिडिओ पाहावे लागतात आणि त्यानंतर आपण आपले व्हिडिओसुद्धा शूट करायचे, एडिटिंग करायचे, पाठवायचे. ते कशा पद्धतीनं शूट करायचे, कशा पद्धतीने एडिटिंग करायचं, ह्या सगळ्या गोष्टी शिकाव्या लागतात. आणि त्याचबरोबर म्हणजे हे शिकल्यानंतर तितकंच आपल्याला व्ह्यूज येतील असं नाही. आणि ते सपोर्ट जे आपलं चॅनलची काय फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली म्हणजे मिळवणं इतकं सोपं नाही. त्यामुळे ना म्हणजे आज जे 5000 सबस्क्रायबर म्हणजे माझी जी यूट्यूब फॅमिली पूर्ण झालेली आहे ना 5000ची, ती म्हणजे मी अशीच नाही कमवलेली ताईंनो. आणि त्यात तुमचाही साथ होता, तुमचंही सपोर्ट, तुमचं प्रेम होतं मला. त्यामुळे कुठेतरी मी आत्तापर्यंत म्हणजे इथपर्यंत पोहोचलेली आहे. मला असं वाटत नाही की माझी खूप सारे सबस्क्रायबर, खूप सारे फॅमिली मोठी व्हावी किंवा खूप सारे 40-50 हजार व्ह्यूज यावेत, असं मला अजून म्हणजे वाटतच नाही ताईंनो. कारण की आपण जे आत्तापर्यंत इथपर्यंत म्हणजे मेहनत करून इथपर्यंत आलो आहे ना, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, खूप मोठं आहे. तुम्ही मला खूप छान छान कमेंट करता, माझे व्हिडिओ न चुकता पाहता, डेली व्हिडिओ तुम्हाला आवडतात पाहायला, माझं रुटीन वगैरे आवडतं, हेच माझ्यासाठी खूप आहे. मला 100 नाही, 100तल्या 10 महत्त्वाच्या आहेत. ज्या मला 10 लाईक येत होत्या किंवा येतात त्या मला महत्त्वाच्या आहेत. आणि त्या 10 लाईक किंवा 10 माझ्या ताईंसाठी तर ते त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवून टाकते किंवा चला आपल्यालाही आपणही म्हणजे खुश आहोत, समाधान आहोत, आपल्याला आवडतं ते काम आपण करतोय ना, तर बास झालं. म्हणजे खूप सारं मिळावं, खूप त्यातून काही खूप सारं यावं असं मला कधीच वाटत नाही. आणि त्या 10 फॅमिलीसाठी किंवा 10 लाईकसाठी मी म्हणजे व्हिडिओवरसुद्धा टाकलेले आहेत पहिल्या मागच्या एक वर्षाखाली. आणि आता कुठं म्हणजे या स्टेजला आले आणि 5000 सबस्क्रायबरचं किंवा 5000ची फॅमिली आपली कंप्लीट झालेली आहे. नाही म्हटलं तरी थोडंफार तरी मी इन्कम यूट्यूबमधून कमवते. 2 पेमेंट आपले निघालेले आहेत, तिसरंसुद्धा पेमेंट लवकरच येईल. तर अशा पद्धतीनं हे आपलं म्हणजे अर्निंग म्हणजे चालू झालेलं आहे. थोडंफार का होईना पण मी त्या कष्टाचं फळ मी घेतले आहे किंवा घेत आहे. तर फुल नाही पण फुलाची पाकळी मला मिळत आहे ताईंनो. आणि त्यात तुमचा सपोर्ट आहे किंवा तुमचा सपोर्ट होता, तुमचं प्रेम होतं म्हणून ते मला मिळालेलं आहे. खूप सारे ताई आहेत ना, त्या मला भेटतात गावातल्यासुद्धा, आमच्या शेजारच्या गावातल्या आसपासच्या, कुठं भाजी आणायला गेलं, दूध आणायला गेलं, म्हणजे बाहेर पडलं ना की खूप सारे सबस्क्रायबर जे म्हणजे ताई, आता ताईच म्हणेल, सबस्क्रायबर म्हणाल तुम्ही, आता समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. भेटतात, भेटल्यानंतर लगेच म्हणतात तुमचं चॅनल आहे का हो, तुम्ही यूट्यूबर आहात का? किंवा स्कूलमध्ये मिटिंगला गेल्यानंतर सुद्धा म्हणतात लगेच ताई आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो, तुम्ही यूट्यूबर आहात का? म्हणजे असं भेटल्यानंतर मला बोलतात त्या, तर इतकं भारी वाटतं ना. आणि अजूनसुद्धा म्हणजे कमेंट आलेले आहेत, मी रिप्लाय दिलेला नाही.
की ताईंना भेटायचं असतं, पण ताईंनो मी सोशल मीडियावर आहे, त्यामुळे मी तुम्हाला क्लिअर ॲड्रेस देऊ शकत नाही, तर तुम्ही समजून घ्या. तर म्हणजे भेटायचं असतं एकमेकाला, अशी नाही का असं वाटतं ना, आपण ह्या ताईचे रोज व्हिडिओ पाहतोय, मग आपण ह्या ताईला भेटावं, हे सगळ्यांची उत्सुकता असते, सगळ्यांना वाटतं. तर तसंच तुमचं प्रेम माझ्यासोबत कायम राहू द्या ताईंनो. आणि माझे व्हिडिओ रोज डेली येतात, ते पाहत जा. ज्यावेळेस आपण पैसे कमवतो ना त्यावेळेस खरंच खूप भारी वाटतं, पण त्याच्या आधी बिना पैशाचं बिना काहीच मिळत नाही आहे त्याच्यातून. त्यावेळेस ते काम करतो ना, खरंच तिथं खरी खरी परिस्थिती म्हणजे खरी परीक्षा तिथं आहे. कारण की एवढं वर्ष 2 वर्ष फुकट काम करणं, एवढा वेळ देणं, घरी मुलं आहेत, आपली नातेवाईक आहेत, शेजारी पाजारी आहेत, म्हणजे हे सगळ्या गोष्टी म्हणजे सांभाळून ज्यावेळेस आपण हे सगळं करतो ना आणि तेही फुकट, त्यावेळेस खूप म्हणजे तिथं खरी परीक्षा होती. म्हणजे तिथं ते महत्त्वाचं आहे, तिथं टिकणं महत्त्वाचं आहे. टिकून राहिलं तर यश आहे किंवा कष्ट मेहनत केली तर यश नक्कीच आहे. मेहनतीशिवाय कोणताहीच म्हणजे म्हणजे सक्सेस नाही, कष्ट हे करावंच लागतंय. मग तुम्ही कोणत्याही क्षेत्रातलं काम केलं ना, तिथं तुम्हाला कष्ट करावंच लागतं, मेहनत करावीच लागते. मग तिथं तुम्हाला किती पैसा मिळतो हे महत्त्वाचं नसतं, फक्त आपल्या आवडीचं काम करणं हे महत्त्वाचं आहे. मग आपल्या आवडीचं काम असलं ना, मग ते आपण वेळ देऊन असं म्हणजे करतोच. म्हणतात ना, आवड तिथं सवड. मग त्याच्यामुळे ना आवडीचं काम शक्यतो आपल्याला आवडतं ना तेच काम करावं. म्हणजे त्यातून किती इन्कम येतं आहे ना ह्याच्याकडे लक्ष जात नाही आहे. पण जर आपण पैशासाठी काम करत राहिलो ना, मग त्या कामाचा आनंद आपण घेत नाही आहे. त्यासाठी ना जे काम आपल्याला आवडतं ना ते आवर्जून करावं मी तर म्हणते. आणि मलासुद्धा म्हणजे हे काम मला आवडतं, यूट्यूबचं व्हिडिओ बनवणं, रेसिपीज बनवणं किंवा माझं डेली रुटीन शेअर करणं, माझी लाईफस्टाईल शेअर करणं हे मला आवडतं. मग त्याच्यातून मला पैसा मिळो ना मिळो ह्याच्याशी मला काही घेणं देणं नव्हतं. म्हणजे त्याच्याकडे मी कधी लक्षच दिलं नाही आणि मला असं वाटतही नव्हतं की मी कधी पेमेंट यूट्यूबचं घेईन, हे सुद्धा मला वाटत वाटत नव्हतं. चॅनल मोनोटाईज होईल का नाही होईल हे सुद्धा मी कधी पाहिलं नाही. फक्त मी माझं काम करत राहिले, रोज व्हिडिओ बनवत राहिले, शिकत राहिले, व्हिडिओ टाकत राहिले. खूप सारे मलासुद्धा प्रॉब्लेम आले. मग फॅमिली प्रॉब्लेम असेल, म्हणजे हेल्थचा प्रॉब्लेम असेल, खूप सारे प्रॉब्लेम म्हणजे आपली फॅमिली सांभाळून ज्यावेळेस आपण करतो ना त्यावेळेस प्रॉब्लेम येतातच ताई. असं नाही की कोणा सक्सेस म्हणजे झालेल्या म्हणजे जे कोणी आपापल्या क्षेत्रात सक्सेस होतं ना, अडथळे आलेत असं नाही ताई ना, सगळ्यांना अडथळे प्रॉब्लेम असतातच. पण त्या अडथळ्यांना त्या प्रॉब्लेमांना सामोरे जाऊन जो कोणी पुढे जातो ना तो खरंच जीवनामध्ये यशस्वी होतो. आणि नेहमी मी सांगते तुम्हाला ताईनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मग तुम्ही कोणतंही काम करत असाल ना तर त्या कामामध्ये ना तुम्ही लक्ष देऊन काम करा आणि आपल्या कामाला पहिलं महत्त्व द्या आणि त्यानंतर बाकीच्या बाकीच्या गोष्टींना महत्त्व द्या. जर जो कोणी आपल्या कामाला महत्त्व देतो ना तोच खरं जीवनात यशस्वी होतो ताईंनो. जो आपल्या कामामध्ये व्यस्त आहे ना त्याची लाईफ मस्त आहे ताईंनो, एवढंच मी सांगेन. बघा परत नीट ऐका, जो आपल्या कामामध्ये व्यस्त आहे ना त्याची लाईफ मस्त आहे. तर अशाच पद्धतीने जीवन जगायचं. बाहेर म्हणजे इकडं तिकडं आपल्याला काय घेणं देणं नसतं. कोणी घरामध्ये कमी पडलं तर कोणी आणून देत नसतं.
चांगलं चाललं आहे ना तर ते त्यांना बघवत नसतं आणि जर का थोडंसं कुठं काय झालं ना तर लगेच काय झालं काय झालं करत येतात. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की काय असतं म्हणजे समाजाचं किंवा मला काय म्हणायचं आहे ते. तर अशा पद्धतीने त्यामुळे ना आपल्या कामामध्ये आपण बिझी राहायचं आहे, आपल्याला आवडतं ते काम करायचं आहे. मग त्यातून किती पैसे मिळतो किती नाही हे पाहायचं नाही, फक्त आपला आनंद बघायचा आहे. आणि त्यातून बरं का ज्यावेळेस सकारात्मकतेनं आपण कामं करत जातो ना त्यावेळेस यश नक्कीच मिळतं आणि तो पैसा आपल्याला म्हणजे मिळत जातो, आपोआप ॲटोमॅटिकली ते मिळत जातं, येत राहतं. फक्त कष्ट करायचं आहे, कष्टाला पर्याय नाही ताईंनो. तर चला असो, हे जे आजचं जे माझा आनंद होता, म्हणजे मला <laughs> वाटत होतं, मला खूप म्हणजे खूप दिवसापासून म्हणजे असं वाटतं ना आपल्याला 10,000 subscriber, 5,000 subscriber, 1,000 subscriber, 1,000 subscriber झाल्यावर सुद्धा मला आनंद झाला होता. आणि माझा वॉच टाईम कंप्लीट म्हणजे 1,000 सबस्क्रायबर झाले ना त्यावेळेस वॉच टाईम माझा कंप्लीट नव्हता, त्यामुळे तिथं होता मला जास्त आनंद झाला, कारण की मला वॉच टाईमची मला खूप गरज होती. सबस्क्रायबर काय होतातच, व्हिडिओ टाकले की बरोबर ॲटोमॅटिक म्हणजे पाहतात, ज्याला आवडतं ते बरोबर पाहतात. तर अशा पद्धतीने फक्त वॉच टाईम आपला महत्त्वाचा असतो. मग 4,000 वॉच टाईम, 1,000 सबस्क्रायबर हे केल्यानंतर ज्यावेळेस चॅनल मोनोटायझेशन झालं, म्हणजे प्रत्येक गोष्टी मी ते पुढे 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 आपण करत गेलो आणि त्यानंतर म्हणजे हे कुठं आत्ताचा तो आनंदाचा दिवस जो आहे तो आलेला आहे. तर असू द्या, आता जसं म्हटलं 2 पेमेंट मी घेतलेलं आहे यूट्यूबमधून, आता तिसरंसुद्धा आपलं पेमेंट येईल थोड्या दिवसात. तर त्यामुळे थोडंसं नाही का आनंद झाला तरी शेअर करावं, कारण की ते आपलाच आनंद आहे, आपल्या यूट्यूब फॅमिलीशी तो शेअर केलेला चांगलाच आहे. तर असं ताईंनो, काय नाही याच्यातून जास्त काही भेटत नाही, अशा कमी व्ह्यूज असल्या ना एवढं काय पैसा त्यातून भेटत नाही, पण जेवढं आपल्याला 1 रुपयाचं 1 रुपयामधलं 50 पैसे जरी भेटले ना तरी ते भारी वाटतं, का तर ते आपल्या कष्टाचे आहेत म्हणून भारी वाटतं. तर असंच कोणी कोणाला बघा 1 रुपया फुकट नाही देत, बाहेर घराच्या बाहेर पडलं तर कोणी तुम्हाला 10 रुपये नाही देणार. जर तेच जर आपल्या कष्टाचे असले ना त्यात आनंद आहे, का तर मी हे कष्टाने कमवलेले आहेत आणि माझे आहेत म्हणून त्यात आनंद असतो. तर अशा पद्धतीने माझा हा जीवन प्रवास किंवा काय म्हणतात ते यूट्यूबचं जर्नी, यूट्यूब प्रवास 3 वर्षाचा आहे किंवा होता ताईंनो. करत राहायचं आपलं आपलं काम, रोजचा दिवस उगवला की नव्यानं काहीतरी शिकत राहायचं, नवं काहीतरी करत राहायचं. मागं काही गोष्टी घडलेल्या असतील आपल्या आयुष्यात तर त्या तिथल्या तेच सोडून द्यायच्या, पुढे त्याच उगाळत बसायचं नाही, रोज तेच उठून घेत बसायचं नाही, नाहीतर मग तुम्ही आहे त्याच परिस्थितीत आहे त्याच स्थितीत राहाल, पुढे जाणार नाही. आणि तुमच्या नजरेसमोर तुमच्या डोळ्यासमोर काही माणसं मोठी झालेली तुम्हाला दिसतील अचानक, आणि मग तुम्हाला वाटेल अरे बापरे हा इतका मोठा, याच्याकडून हा पैसा आला कुठून, असं होतं. त्यामुळे ना रोज लवकर उठा, रात्री लवकर झोपा आणि रोज नवीन काहीतरी नवीन नवीन शिकत राहा.
एवढंच मी सांगेन माझ्या यूट्यूब आता आजच्या व्हिडिओमधून. चांगलं घेण्यासारखं असेल तर जरूर एक व्हिडिओला लाईक करा. आणि मी सुद्धा ताईंनो माझे अनुभव, माझे विचार मी तुम्हाला नक्की शेअर करेन माझ्या रोजच्या व्हिडिओमधून. तर चला असू द्या, माझं जे काही डेली रुटीन आहे ते चालू आहे. तुम्ही पाहताय आता घरातले आवरावर वगैरे चाललेले आहे. स्वयंपाक जे आहे आहे तो आवरला. सकाळी जरा पावट्याच्या शेंगाची भाजी बनवली, चपात्या बनवल्या, मुलांचे डबे, सुकी भाजी, भात, रसाभाजी हे सगळं झालं. किचन मोठे भांडे आहेत पण म्हटलं नंतर घासावेत. हे जे काही घरातलं बाहेरचं जे काय आहे ते आवरून घ्यावं आणि त्यानंतर कपडे भांडे जे आहे ते शेवट होईल. सात्विक दादा बघितलं का तुम्ही मगाशी तिथं TV बंद चालू करत होता. TVला रिचार्ज नाही आहे आणि तो म्हणत होता TVचा रिचार्ज वगैरे मारायचा वगैरे. तर मोबाईल घरामध्ये इतके झालेत की त्याला प्रत्येक मोबाईलला मग रिचार्ज मारायला लागतो आणि वरून TV. आणि मुलं काय करतात, TV आणि मोबाईल त्याशिवाय म्हणजे त्यांचं चालतच नाही आहे काय. आणि मग ते अभ्यास सोडून तेच करत बसतात. त्यामुळे मग म्हटलं या महिन्यामध्ये मी TVला रिचार्ज मारलेला नव्हता आणि आता लगेच परीक्षासुद्धा चालू होतील. आणि सात्विक दादा आता बघितलं 9वीला आहे आणि उन्हाळ्यामध्ये त्याचे लगेच 10वीचे क्लास चालू होतील किंवा पेपर वगैरे जवळ येतील त्याचे. म्हणजे यामुळे म्हटलं राहू दे, तू अभ्यासाकडे लक्ष दे, TVकडे जास्त काही पाहू नकोस. तर असू द्या, इकडे बाहेर तुम्ही बघितलं, मी तुम्हाला पार्किंग दाखवलं. पार्किंगमध्ये ऊस खातात आहे मुलं. पाठीमागे आमच्या घराच्या पाठीमागे ना ऊस तोड चालू आहे आणि रोज उठून ते ऊस खातात. आणि तिथं काय झालं, रस सांडून सांडून इतकं चिकट चिकट झालं. तुम्ही बघितलं, मी दाखवलं तुम्हाला ते सगळं. आज म्हटलं पार्किंग वगैरे धुवून घ्यावं. उद्या आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. मग उद्या सकाळची इतकी घाई असणार आहे, म्हणजे देवपूजा आवरणं, रोजचं रुटीन, हे सगळं म्हणजे गडबडीचं रुटीन असणार आहे. तर म्हटलं आज ना सगळी जी काही स्वच्छता आहे ना ते आजच करून घ्यावी. म्हणजे पार्किंग धुणं असेल, झाडांना पाणी असेल, मग पूर्ण असं पार्किंग स्वच्छ धुवून घेतलं पाणी मारून. आज रोज काय डेली मी पार्किंग धुवत बसत नाही. पार्किंग धुवायचं म्हटलं ना एक तास जातो, कारण ते स्वच्छ धुवायचं, त्यानंतर ते पाणी त्यातून काढायचं, पुसून घ्यायचं, त्यात गाड्या वगैरे असतात दारामध्ये, मग हे खूपच मग अवघड होतं काम. पार्किंग रिकामं असलं की ते पटकन आवरलं जातं, पण असं गाड्या वगैरे असल्या ना मग ते झाडू पण मारायला येत नाही आणि झाडू काहीच करता येत नाही आहे. तर असू द्या, त्यामुळे मग म्हटलं चला आज करून घ्यावं ते झाडू वगैरे मारून, म्हणजे नाही का स्वच्छ घासून पुसून घ्यावं पाणी मारून. तर ते घेतलं आणि बाहेरसुद्धा अंगणामध्ये पाणी वगैरे शिंपडलं. परत तुम्हाला सांगते ताईंनो, उंबरठा स्वच्छ पुसून घेते आणि रोज ताईंनो उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचं सकाळी उठल्या उठल्या. त्याने घरामध्ये ना खूप पॉझिटिव्ह सकारात्मकता येते, म्हणजे वाढते, म्हणजे काय म्हणायचं सकारात्मक वाटतं. रोज सकाळी आपलं अंगण, उंबरठा, दरवाजा, जो काय परिसर आहे ना ते स्वच्छ करत जावा ताईंनो. याने सुद्धा म्हणजे आपल्या जीवनामध्ये बराचसा फरक पडतो. सकाळी लवकर उठल्यानंतर ती कामं पहिली करत जा. तर आता माझं रुटीन थोडं चेंज झालं. माझं रुटीन पहिलं तेच होतं, सकाळी उठलं की पहिले मी बाहेरचं आवरून घ्यायचे. पण मुलांचे स्कूल जसं की 7 वाजता, तर 7 म्हणजे 6:45, 6:30, 6:45लाच ते आवरावं लागतंय सगळं. त्यामुळे ना बाहेर मला नाही येऊन चालत. पण हे रुटीन मला आवडतं, सकाळचं बाहेरचं आवरणं, देवपूजा आणि त्यानंतर किचन. पण असू द्या, वेळेनुसार आपल्याला थोडं बदलावं लागतं. पण मी तुम्हाला सांगते ताईंनो, सकाळचं नेहमी लवकर उठून ना बाहेरची कामं आवरत जा, किचन आवरत जा, आंघोळ वगैरे करून मग स्वयंपाकाला सुरुवात करा. असं केल्याने सुद्धा खूप म्हणजे भारी आहे, चांगलं वाटतं, एनर्जेटिक वाटतं आणि म्हणजे एक सकारात्मकता आपल्या वातावरणामध्ये आजूबाजूला निर्माण होते. आणि नकारात्मकता जी आहे ती बाहेर जाते. उंबरट्यावर थोडीशी रांगोळी, तुळशीपुढे थोडीशी रांगोळी काढली की चांगलं असतं ते. तर रोज डेली नाही जमलं तरी मंगळवार, शुक्रवार, बुधवार, तुम्हाला जो कोणत्या म्हणजे मी तर म्हणते वारापेक्षा ना आपल्या मनाला ज्यावेळेस समाधान वाटतं ना, मन ज्यावेळेस आपलं फ्रेश असतं, पॉझिटिव्ह असतं, हां आज आपण हे करूया, आज आपण ते करूया, त्या दिवशी करायचं. मग आज कोणता वार आहे, नाही हे करायचं ते करायचं, असं काही नाही मी पाहत. मी तर कधीच नाही बघत. मला जेव्हा वाटलं, मला जेव्हा छान वाटतंय, मला जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस मी करतेच ताईंनो. मग तिथं ते आपल्याला छान वाटलं ना की बरोबर सगळं छानच होतं बघा ताईंनो. तर त्यामुळे ना मी म्हणजे मला मी काय मानत नाही बाकीच्या गोष्टी, मला छान वाटलं की मी करत असते. तर अशा पद्धतीनं उंबरठा स्वच्छ पुसून घेतला, उंबरठ्याची पूजा केली, घरातली पण देवाचं झालं बघा, ते काय नाही दाखवलं देवपूजा, पण मग दाखवायचं म्हटल्यानंतर मग व्हिडिओ आपला खूप मोठा होऊन जाईल. बाहेर पण सुद्धा बघू शकता रांगोळी काढली तुळशी पुढे आणि तुळशीला पाणी घातलं, अगरबत्ती दिवाबत्ती केली आणि त्यानंतर मग घरातलं बाकीचं जे काय राहिलेले काम आहे ते आवरलं. थोडा अवतार बघू शकताय, कारण की होतोच 10-11 वाजेपर्यंत. सकाळी पहाटे 5ला आंघोळ केलेली असते, मग 10-11 वाजेपर्यंत सगळं अवतार होतोच. तर चला सुद्धा ताईंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओचं करणार आहे इथेच एंड. बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना शुभ दुपार.